SANGLI शंभर फुटी रोडवरील व्यावसायिकांच्या अतिक्रमणाबाबत खासदारांचे मध्यस्थी, खासदारांच्या विनंतीनंतर महापालिकेकडून कारवाईला एक महिन्याची स्थगिती. एक महिन्यानंतर महापालिका अतिक्रमणांवर कारवाई करणार. सर्किट हाऊसमधील बैठकीत निर्णय. शंभर फुटी रोडवरील व्यावसायिक विक्रेत्यांचे अतिक्रमण हटवण्यास महिनाभराचा कालावधी द्या, अशी सूचना खासदार विशाल पाटील यांनी महापालिका प्रशासनाकडे केली आहे. आज शंभर फुटी रोडवरील अतिक्रमणाच्या नोटिसा प्राप्त झालेल्या व्यावसायिकांनी खासदार विशाल पाटील यांची भेट घेऊन नोटीसबाबत महापालिकेकडून अन्याय केला जात असल्याची गाऱ्हाणी मांडली. यावर खासदार विशाल पाटील यांनी महापालिका आयुक्त सत्यम गांधी यांच्याशी चर्चा करून उपायुक्त वैभव साबळे यांच्या उपस्थितीत शासकीय विश्रामगृह या ठिकाणी व्यावसायिकांसमवेत बैठक घेतली. या बैठकीत शंभर फुटी रोडवर मोठी गटार केली जाणार असून या गटार कामाच्या मार्गात ज्या ज्या व्यावसायिकांनी अतिक्रमण केलेलं आहे किंवा शेड उभारले आहे त्यांनी ती एका महिन्याच्या आत काढून घ्यावीत, अशा सूचना खासदार विशाल पाटील यांनी सर्व विक्रेत्यांना दिल्या आहेत. त्याबरोबरच महापालिकेने एक महिना आपल्या कारवाईला आपली कारवाई थांबवावी अशी सूचना खासदार विशाल पाटील यांनी महापालिका उपायुक्तांना केली आहे. त्यामुळे शंभर फुटी रोडवरील अतिक्रमणाची कारवाई आता एक महिना स्थगित राहणार आहे. मात्र एक महिन्यानंतर ज्यांची अतिक्रमण रस्त्यावर असतील त्यांच्यावर महापालिका कारवाई करेल असा इशारा महापालिका प्रशासनाकडून देण्यात आला आहे. तर ज्यांचे अतिक्रमण रस्त्यात आहेत किंवा विकास कामांच्या आड येतात ती अतिक्रमण व्यावसायिकांनी स्वतःहून काढून टाकावीत आणि आपलं नुकसान टाळावं असं आवाहन खासदार विशाल पाटील यांनी केलं आहे. या बैठकीस माजी नगरसेवक फिरोज पठाण, युनुस महात, रवींद्र वळवडे, युनुस बारगीर, याकूब मनेर यांच्यासहित शंभर फुटी रोडवरील व्यवसायधारक उपस्थित होते.
पाहिजे, रस्ता तो चांगला झाला पाहिजे, तो रस्ता अतिक्रमण मुक्त झाला पाहिजे. त्या अतिक्रमणात तिथं बसलेल्या कुणाचाही योगदान नाही पाहिजे. अतिक्रमणात तुमचा भाग नाही पाहिजे. दुसरं कोण अतिक्रमण आलं, आम्ही स्वतः येतो, ते गाड्या तिथून काढतो. अतिक्रमण आणि अतिक्रमण म्हणजे तुम्ही पुढे गाड्या सुद्धा लावताना कशा लावायच्या, शिस्त कशी पाळायची, खोकी कुणाची यायची, फेरीवाले गाड्या कुणाची लावायच्या, ते पण कंट्रोल आला पाहिजे. त्या ठिकाणी जाताना असं वाटलं पाहिजे की विश्राम भागपेक्षा तुमच्या भागात जाताना गाडी सुटसुटीत जाते, दोन गाड्या लागून लागून जातात, असंच आपण दाखवायचं.
बरोबर.
आपली बदनामी व्हायला नको एका दुका विचित्र लागल्यामुळे.
सर, प्रॉब्लेम काय झालाय, त्यावर लावतात.
आता गट गटरीमध्ये जाणार आहे, पंधरा पंधरा फूट दोन्हीकडनं दहा बारा फूट जाणार आहे आणि शंभर फूट रस्ता काय राहणार नाही. रस्ता सत्तर पंच्याहत्तर फूट राहणार आहे. त्यात मध्ये डिवायडर येणार, थोडं एमएससीबीचे काही ठिकाणी पोल आडवे आलेले आहेत, कुठं ते आले आहेत, तेच एमएससीबीला विनंती करू. आता येणाऱ्या बजेटमध्ये मी थोडे पैसे देतो एमएससीबीचे, ते पोल मागे सरकून घेऊ, पुढे सरकून घेऊ. तुम्हाला पण डीपी कुठे लागणार असतील ते एखादा डीपी तुम्हाला वाढवून देऊ. पण मला ओपन जागा हुडका, जिथं तो ओपन जागा आहे ते मागे सरका, जिथं तो ओपन जागा आहे.
साहेब, तिथं कुठं ओपन जागा आहे ती फक्त गंजीखान्याची, ती तुम्ही आम्हाला द्या.
तो मग तुमचा जो माल उतरतो, तुमचा जो माल उतरतो, माल उतरवायला जागा नसल्यामुळे प्रयत्न तो माल उतरून तुम्ही रस्त्यापुढे उतरून घेता.
रस्त्यावर उभा राहतो. तो तो जमीन.
ते तुम्ही ठेवला मग तुमचा शेजारी पण ठेवतो, तोही ठेवतो, तो पण चार लोक मोटरसायकल लावतात, तो पण दोन खोकेवाले तिथे येऊन हातगाड्यावाले तिथे खोका लावतात, हातगाडी लावतात, ते विक्री चालू करतो. हा ऍड व्हायला लागला. म्हणजे आपण हेतू काय, तुम्ही मागे सारखा म्हणजे तुम्ही मागे थोडं पार्किंग सोय केला असता. आता सुद्धा तुमच्या तुमच्या कुणाचा मोकळा प्लॉट आहे का बघा, पाच सहा दुकानदार एकत्र या, तो भाड्याने घ्या, तिथं गाड्या लावायची सोय करा, म्हणजे रस्त्यावर गाड्या लागणार नाही, तिथं माल उतरवायची सोय करा, कॉमन ठेवा, एखादा हे करा किंवा ह्याच्याकडे जरा जागा पुढे आहे तिथं कॉमन स्टोरेज ठेवूया, आपला माल तिथं उतरूया, ते पण बघायला लागलं. तुम्ही जागा न सोडल्यामुळे ठीक आहे, तुम्ही तुमची लोक आता रस्त्यावर गाड्या लावतात, पण तो पण एक प्रॉब्लेम आहे. पण ठीक आहे, म्हणजे एकदमच तुमच्याकडे सगळं सुधारणा आहे का तर होणार नाही, आम्हालाही माहिती आहे.
छत्रपती शाहू महाराज मार्ग शंभर फुटी रोड या ठिकाणी आयुक्त साहेबांनी अतिक्रमणच्या ज्या नोटिसा दिल्या होत्या त्या नोटिसा म्हणजे जाचक नोटीस असं सगळ्यांना दिलेल्या होत्या. म्हणून आम्ही आमचे नेते खासदार विशालदादा पाटील यांना दोन दिवसापूर्वी भेटून शंभर फुटी रोडवरचे सर्व मिस्त्री लोक, कर्मचारी, जे काही दुकानदार आहेत सगळ्यांना भेटून त्यांनी त्यांना ही परिस्थिती सांगितली. शंभर फुटीवरतील जे अतिक्रमण म्हणून काढा लागल्यात ते काय अतिक्रमण काढून दे, पण शंभर फुटी सोडून पंधरा फूट आत म्हणजे ज्याचा गाळा चौदा फुटी आहे, चौदा फुटाचा आहे, त्याला पंधरा फूट तो देणार कुठे? आणि ते मालकीची जागा पंधरा फूट मागत मागतात. अशा परिस्थितीत सगळ्यांना भीतीचं वातावरण वाटलं. सगळ्यांची हातावरची पोटं आहेत, त्यावरती त्यांचा गुजारा चालणार म्हणून आम्ही विशालदादा यांना विनंती केली. त्यांनी मीटिंग आज सर्किट हाऊसला घेतली आणि आयुक्त साहेबांनी उपायुक्त साबळे साहेबांना इथं पाठवले. त्यांना आमची अडचण सांगून सगळं अडचण त्यांना मांडली त्यांच्यासमोर. आणि विशालदादांनी पण सांगितले एकही जागा किंवा इमारत पाडू देणार नाही, जे अतिक्रमण शंभर फुटीच्या बाहेर तुम्ही येत आहे ते तेवढं तुम्ही होऊन काढून घ्या, अशी विनंती सगळीजण म्हणजे विशालदादांनी केली सगळ्यांना. ती विशालदादांची विनंती सगळ्यांनी मान्य केली आणि आमच्या हातीतलं जे आम्ही बाहेर जे शेड बीड आलंय ते काढून घ्यायची व्यवस्था करतो असं आज हे सांगेन सांगण्यात आलं.
Bureau report, S B N Marathi, Miraj.